नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आज आम्ही नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर एक भयानक अपघात बघितला. त्यात दोन ट्रक परस्परांवर आदळून पलटी झालेले होते. त्यासोबत एका कारचेही त्या दोन बलाढ्य ट्रक्सच्या टक्करीत चांगलेच नुकसान झाले होते. आम्ही या स्तंभात अनेक वेळा समृद्धीच्या शिस्तीबद्दल चर्चा केलेली आहे. इतका चांगला महामार्ग केवळ दिलेल्या सूचनांचे पालन न केल्यामुळे वारंवार बदनाम होत आहे. या महामार्गावर एकूण 3 पदार आहेत. पहिला 120 किलोमीटर प्रति तास वेगाने चालणारी वाहने, दुसरा 100 किलोमीटर प्रति तास वेगाने चालणारी वाहने आणि तिसरा 80 किलोमीटर प्रति तास या वेगाने चालणारी वाहने अशी या महामार्गांची रचना आहे. याशिवाय बाजूला आणखीन एखादी गाडी बंद वगैरे पडली तर थांबू शकते इतकी जागा आहे. असा हा महामार्ग आमच्या आवडीचा आहे. महिन्यातून किमान 2 ते 3 वेळा या महामार्गाचा उपयोग आम्हाला करावाच लागतो. 120 किलोमीटर वेगाच्या लेनमध्ये कित्येक ट्रक चालक आपल्या अवघ्या 70 ते 80च्या गतीने आपले ट्रक चालवत असतात, तर 80 किलोमीटरच्या लेनमध्ये कित्येक कार चालक सर्रासपणे प्रति तास 100 पेक्षा जास्त वेगाने बिनधास्तपणे आपली वाहने दामटवीत असतात. एका लाईन मधून वाहन चालवत असताना दोन वाहनांमध्ये किमान 200 मीटरचे अंतर असावे असा नियम आहे, पण या नियमाचे सुद्धा कित्येक महाभाग अजिबात पालन करत नाहीत. 120च्या गतीने चालणाऱ्या गाडीला पुढच्या गाडीने ब्रेक मारल्यावर नियंत्रित होण्यासाठी किमान 30 ते 40 मीटर तरी अंतर हवे असते. या महामार्गावर बेशिस्तपणे जाणाऱ्या गाड्यांना कोणीही थांबवत नाही, त्यांना दंड सुद्धा लावत नाहीत. 120 किलोमीटर प्रति तास वेगाच्या लेनमधून त्या वेगापेक्षा कितीतरी जास्त गतीने जाणारी वाहने सुद्धा नागमोडी वळणे घेऊन भराभर जातात. विशेष म्हणजे नियमाप्रमाणे चालणाऱ्या वाहनांना ओव्हरटेक करून हे बेशिस्त वाहन चालक पुढे जात असतात. ही धावाधाव जीवघेणी आहे. या घाईमुळेच तुम्ही फार तर 10-15 मिनिटे वाचवू शकता, पण अपघात झाल्यावर जीव वाचवू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. केवळ समृद्धी महामार्गच नाही तर इतर अनेक महामार्गावर सुद्धा अशीच तुफान वेगाची समृद्धी सुरू आहे. देशाचे महामार्ग आणि रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी बेशिस्त वाहन चालकांसाठी मोठमोठ्या दंडाची योजना केलेली आहे, पण आमच्या गाड्या चालवणाऱ्या महाभागांना त्याची जराही तमा बाळगण्याची गरजच वाटत नाही. कोट्यवधी रुपये खर्च करून बांधलेल्या महामार्गावर जी वाहने बेशिस्तपणे जात असतील तर ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावात ही वाहने महामार्गावरून बाहेर पडतात त्याच ठिकाणी त्यांच्या हातात त्यांनी केलेल्या चुकांची जंत्री देणारी यंत्रणा उभारणे व त्यांना नियमाप्रमाणे तिथल्या तिथे दंड लावून तो वसूल करणे आता अत्यावश्यक झालेले आहे. या आमच्या सूचनेवर रस्ते विकास महामंडळ गंभीरपणे लक्ष देईल आणि होणारी जीवितहानी थांबवेल अशी अपेक्षा आपण करावी काय?
अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.